कोणत्या दवाखान्यात नेली बाबाला? तुला ताप आली? आणि बाबाला बाबा बाबाला घेऊन जा मग सगळं. मोठी गाडी घेऊन जा आपली. हा, मोठी गाडी. हा हो. आणि ती परस राहिली ना, पैशाची परस परस राहिली ना, पैसे घेऊन जाय, तसे अडकून जाय, जा अडकून घेऊन तशीच. बाबा दवाखाना करून घरी आण. बाबा दवाखाना करून घरी आण म्हणलं. तुला ताप आली बाबाला? आली का दवाखाना करून? आली दवाखाना करून?
हो.
काय काय दिलं डॉक्टरनं? औषध गोळ्या. बरं बरं. कोणत्या दिल्या औषध गोळ्या दाखव ना. बरं बरं. बाबाला द्यावात ना मग खायला. बाबाला चार गोळ्या, औषध गोळ्या चार. बाबाला औषध गोळ्या चार, औषध गोळ्या चार बाबाला. बाबाला औषध गोळ्या दे. बाबाला औषध गोळ्या दे ना. त्याच्या.